महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोळी समाजाचा, महादेव कोळी समाजाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राघोजी भांगरेचा.
9 ऑगस्ट आदिवासी दिन कोळी समाजाने परभणी जिल्ह्यातील कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन केले. आंदोलनाचे कारण म्हणजे महादेव कोळी व महादेव मल्हार जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर झालेल्या अन्याय. कोळी समाजाने संबंधित पत्रकात मागणी केली की ब्रिटिशकालीन व निजामकालीन नोंदीच्या आधारे त्यांना जात वैधता प्रमाणपत्र दिले जावे. कोळी समाजाने मुख्यमंत्र्यांना संबोधित निवेदनात आयुक्त राजेंद्र भारूड यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना पदमुक्त करण्याची मागणी केली. तसेच अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीयप्रमाणे रक्तनात्यातील जात वैधता प्रमाणपत्राच्या आधारावर परिवारातील इतर सदस्यांना तात्काळ प्रमाणपत्र देण्याची मागणी देखील केली. या धरणे आंदोलनात कोळी समाजातील संघटनेचे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीच्या बांधवांच्या वतीनं आज जागतिक आदिवासी दिनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेलं आहे. मराठवाड्यामध्ये महादेव कोळी आणि मल्हार कोळी ह्या दोनच जमाती राहतात. याच्याबाबतचे 1836 पासूनचे पुरावे आहेत आणि राज्य शासनाच्या अनुसूचित जमातीमध्ये महादेव कोळी आणि मल्हार कोळी ह्या दोन जमाती राहतात. हे स्वातंत्र्य मिळायच्या पूर्वीचे 1950 पूर्वीचे सगळे पुरावे असताना सुद्धा केवळ कोळी नोंदी आहेत म्हणून आमची प्रकरणं अवैध केली जातात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, ठाणे, नगर, नाशिक या जिल्ह्यांमध्ये कोळी नोंदी असताना त्यांना वैधता प्रमाणपत्र मिळतं, तर त्याच न्यायानं मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातींना कोळी नोंदी असल्या तरी वैधता प्रमाणपत्र मिळावं, यासाठी आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. शासनाने या बाबतीमध्ये दखल नाही घेतली तर निश्चितपणानं येत्या विधानसभेमध्ये हा समाज या शासनाच्या विरोधामध्ये मतदान करेल. निश्चितपणानं तशा प्रकारची आमच्या समाजाची भूमिका ठरत आहे. मला या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून राज्य शासनाला पुन्हा एकदा विनंती करायची आहे की निजाम काळातला हा मराठवाडा प्रदेश, इथले सगळे गॅजेटियर संशोधकांचे अहवाल, 1950 पूर्वीचे सगळे पुरावे पाहावेत आणि कोळी नोंदीवरून या मराठवाड्यातल्या महादेव कोळी मल्हार कोळी जमातींना सरळ सरळ वैधता प्रमाणपत्र द्यावं. इक्वॅलिटी बिफोर लॉ, समान न्यायाने आम्हाला सुद्धा वैधता प्रमाणपत्र मिळावेत, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही आदिवासी दिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन केलेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mehboob Shaikh, Parbhani.
Maharashtra Today 24 News, subscribe now.